नमस्कार, आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आपण पाहत आहात शिव न्यूज. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सातबारा उतारा सर्व्हर बंद असल्याने दस्त नोंदी कामे ठप्प. सातबाराचे सर्व्हर डाऊन झाल्याने शिराळा येथील दुय्यम निबंधक कार्यालयात 3 आठवड्यापासून खरेदी दस्त, बँकांचे तारण, गहाण दस्त रखडल्याने सामान्य नागरिक, शेतकरी, कर्जदार, बँका यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. मार्च अखेरीस बँका व पतसंस्थांच्याकडून कर्ज उपलब्ध न झाल्याने अनेक कर्जदारांना मानसिक त्रास व आर्थिक संकटांचा सामना करावा लागत आहे. याबाबत माहिती अशी की गेले 22 मार्चपासून शिराळा येथील सर्व्हर बंद असल्याने संगणकीय सातबारा उतारे मिळत नाहीत. दुय्यम निबंधक कार्यालयास ऑनलाईन सातबारा उतारे नोंदणी प्रक्रियेसाठी दिसत नाहीत. यामुळे शेती क्षेत्राचे कोणत्याही प्रकारचे दस्तऐवज होत नाहीत. त्यामुळे ऑनलाईन प्रक्रियेतील दस्त, बँकांचे तारण, गहाणखत, खरेदी खत आदी कोणतेही दस्त होत नाहीत. यामुळे नागरिक, शेतकरी यांची कुचंबना होत आहे. मार्च अखेरीस अनेकांना कर्ज प्रकरणासाठी गहाणखत न झाल्याने आर्थिक संकटाला सामोरे जावं लागत आहे. तरी सर्व्हर लवकरात लवकर सुरू करावा किंवा पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. आता पाहूया मुद्रांक विक्रेत्यांच्या प्रतिक्रिया.
ते नेट बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचं हाल होतं. मॉर्गेज वगैरे दस्तऐवज कुठलाही काय होत नाही. जवळजवळ 20 दिवस झाले नेट बंद आहे.
सातबारा खाते उतारा सर्व्हर जो आहे तो ओपन होत नसल्यामुळं कुठल्याही प्रकारचं दस्तऐवज रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदलं जात नाही आणि त्यामुळं परिस्थिती अशी झाल्या, दस्ताचं मॉर्गेज 22 तारखेपासून बरेच तारण गहाणखत दस्तऐवज अपुरा आहेत. सातबारा बंद असल्यामुळं ते होत नाहीत आणि अधिकाऱ्यांच्याकडं चौकशी करायला गेल्यानंतर निश्चित अशी काय त्याची माहिती किंवा रूपरेषा मिळत नाही. त्यामुळे सर्वसामान्य माणसाचं या ठिकाणी हाल होतंय.
शिराळा हा तालुका डोंगरी विभाग असून ग्रामीण भागातील लोकांना वरचेवर हेलपाटे मारायला लागतात.
लोक 60 किलोमीटर अंतरावरून व्यवहारासाठी येत असतात. या व्यवहारासाठी हेलपाटे मारावे लागतात. तरी अधिकाऱ्यांना याबाबतीत सूचना मिळाव्यात व त्वरित सर्व्हर सुरू करावेत व पूर्वीप्रमाणे व्यवहार चालू व्हावेत.
त्याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले.